पूर्वेकडून श्री महादेवांच्या चैतन्य लहरी येताना जाणवत आहे.
गुरुवर, आपल्याला काय सुचवायचं आहे?
या दिशेला एक शिवभक्त आहे. तुम्ही जाऊन त्याला भेटावं अशी माझी इच्छा आहे.
गुरुदेव, आपण आज्ञा दिली तर आम्ही तात्काळ निघू.
गुरुवर, आपण सर्वत्र भ्रमण करून जी भक्तीची पताका फडकत ठेवली आहे त्याचा हा चांगला परिणाम आहे.
माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी भक्तीचे, ज्ञानाचे जे बीज रोवले आहे इतकी वर्ष, त्याचा हा परिपाक आहे.
गुरुवर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या भक्ताला जाऊन आम्ही भेटू, परंतु त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये किती हस्तक्षेप करायचा?
स्वतः श्री महादेव आणि पार्वती त्या भक्ताला दर्शन देणार आहे, परंतु त्याआधी त्याचा विवाह होईल असे पहा.
जशी आज्ञा.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.